नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चिमणी घरात येणे शुभ असते. चिमणी घरात आल्यास काय संकेत मिळतात? चिमणी एक अगदी छोटासा पक्षी. चिमणी तर सर्वांनी पाहिलेली आहे. शहरी भागात आता चिमण्या जास्त दृष्टीस पडत नाही, परंतु ग्रामीण भागात अजूनही चिमण्यांचा चिवचिवाटने गावकरी जागे होतात. चिमणीची प्रजा ही लुप्त होण्याच्या मार्गावर आहे असे म्हटले जात आहे, म्हणून आता बहुतेक व्यक्ती त्याविषयी जागृत होत आहे. बहुतेक ठिकाणी चिमण्यांना दाणे टाकले जातात. छोटी बांधण्यासाठी बाल्कनी, टेरेस किंवा खिडकीमध्ये ठेवली जातात. बहुतेक ठिकाणी चिमण्यांना दाणे व पाण्याची सोय केलेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे का होईना, परंतु चिमण्यांचे संवर्धन झाले तर खूपच चांगले. आजच्या लेखात आपण याच्याबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत. चिमण्यांचे आपल्या जीवनात फार महत्त्व आहे. चिमण्यांचा विविध हालचालीवरून, त्याच्या वागणुकीवरून आपल्याला काही संकेत मिळत असतात. आज आपण चिमण्यांकडून मिळणाऱ्या या संकेताबद्दल जाणून घेणार आहोत. मनुष्याच्या जीवनात सुख, चढ उतार हे होत असतात. कधी काय होईल व कधी काय नाही हे आपल्या हातात नाही आणि आपण त्याबद्दल ते घटना घडण्यापूर्वी जाणूनही घेऊ शकत नाही. चांगली घटना असो की वाईट घटना, परंतु आपल्या जीवनात काही अचानक घडत असते. अचानक वाईट दिवस येतात किंवा अचानक काळ बदलतो आणि आपण मालामाल होतो. तो आपल्या जीवनाचा टर्निंग पॉईंट असतो, परंतु त्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नसते. परंतु काही प्राणी, पक्षी यांच्या संकेतावरून आपण आपल्या जीवनात घटना घडण्यापूर्वी जाणून घेऊ शकतो. आजच्या या लेखात आपण हे जाणून घेणार आहोत की असे कोणते संकेत आहे ज्यावरून आपण आपल्या भविष्याबद्दल ते घटना घडण्यापूर्वीच जाणून घेऊ शकतो. ते चिमणीचे घर आहे. खूप शुभ असते. असे म्हटले जाते की चिमणीने घरात किंवा बाल्कनीत ओट्यावर जर घरटे केले आणि आपल्या डोक्यावरून जर ती उडून गेली तर हे खूपच शुभ असते. असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये चिमण्या बिनधास्तपणे ये जा करतात त्या घरामध्ये साक्षात भगवंताचे वास्तव असते. चिमणी आपल्या दारात किंवा घरात येऊन खूप चिवचिव चिवचिव करू लागली तर समजून जावे की आता आपल्या घरात ऐश्वर्य व वैभवाचे आगमन होणार आहे. आपल्या जीवनात नवीन कार्याचा आरंभ होणार आहे. आपल्या घरात आता शुभ कार्य होणार आहे. जीवनात खूप पुढे जाण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या संधी प्राप्त होणार आहे आणि आपण त्या संधीचे सोने करणार आहोत.
जर चिमणीने आपल्या घरात घरटे बनवले तर समजून जावे की आता लवकरच आपल्या घरात आनंदाचे आगमन होणार आहे. आपले घर सुख व आनंदाने भरून जाईल. त्याशिवाय आपल्या घरावर काही संकट येणार असेल, काही बाधा येणार असेल तर तेही टळून जाईल असे म्हणतात. ज्या घरामध्ये चिमण्यांची ये जा असते, जेथे चिमण्या ये जा करता तेथे भगवंताचे वास्तव असते आणि ते घर नेहमी आनंद व समाधानाने भरलेले राहते. कधीकधी आपण बघतो की चिमणीने आपल्या घरात घरटे बनवतात व निघून जातात आणि पुन्हा काही दिवसांनी परत त्या घरट्यात येतात. हे खूप शुभ असते. त्यामुळे आपल्यासाठी प्रगतीचे विविध मार्ग खुले होतात. चिमणी घरात आल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा कुठल्या कुठले कुठल्या कुठे निघून जाते. तर चिमणी एक छोटासा पक्षी आहे, परंतु ती आपल्याला इतके मोठे संकेत व आनंद देत राहते. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.